ठरलं तर मग या मालिकेच्या नऊ नोव्हेंबरच्या भागामध्ये अर्जुन आपल्या स्टडी रूममध्ये बसलेला असतो आणि त्याला सगळा घडलेला प्रसंग आठवत असतो. कशा पद्धतीने त्याने आणि चैतन्याचं बोलणं झालेलं असतं आणि त्याने चैतन्याच्या आयडियाला नकार दिलेला असतो. म्हणजे मी मधुभाऊंसाठी कधीही हा ट्रॅप नाही रचू शकत. माझ्या स्वार्थासाठी, माझ्या मनातील प्रेम व्यक्त करण्यासाठी मी मधुभाऊंना ही केस डिले नाही करू शकत. कारण सायलीसाठी मधुभाऊ किती महत्त्वाचे आहेत हे माझ्यासाठी माहिती आहे. म्हणजे त्या वडिलांच्या जागी असलेल्या माणसाला मी सोडवण्यासाठी डिले केला आणि हे सायलीला समजलं तर त्यांना किती त्रास होईल, हे वाक्य अर्जुनला आठवत असतं आणि तो विचार करतो, तरीसुद्धा मी जरी हे केलेलं नसलं तरी मी असा विचार तरी केला होताच ना, किंवा मी आणि चैतन्यनं या बोलण्या म्हणजे या गोष्टीवरती बोलणं केलंच होतं, हे कसं सायली एक्सेप्ट करू शकतील? सायलींचं वागणं अगदी बरोबर आहे. मी खरंच खूप चुकलो, मी माणूस म्हणून खूप चुकलेलो आहे, असं म्हणत अर्जुन स्वतःच खूप उदास असतो आणि स्टडी रूममध्ये काहीही केसची स्टडी न करता हातामध्ये फक्त आता एक फाईल पकडून तो एकटक पाहत असतो. तितक्यात प्रताप पाणी घेण्यासाठी खाली येतो आणि पाहतो तर काय, अर्जुन असा एकटक बसलाय म्हणजे हा काम तर नाही करत आहे, काहीतरी याच्या मनात विचार चाललेत. म्हणून प्रताप आता स्टडी रूममध्ये येतो आणि प्रताप म्हणतो, काय रे अर्जुन, काय झालं, इतका उशीरपर्यंत कसला अभ्यास करतोयस? असं म्हटल्यावरती अर्जुन हातातली फाईल ठेवतो, प्रतापला मिठी मारतो आणि रडायला लागतो. प्रताप म्हणतो, मला तुझ्या मनाची अवस्था कळते, तुझ्या आणि सायलीमध्ये जे काही चाललंय ना त्याचा तुला त्रास होतोय ना? अर्जुन म्हणतो, डाडा मी चुकलोय, खरंच मी चुकलोय. प्रताप म्हणतो, म्हणजे म्हणजे तुमच्या दोघांच्यामध्ये जे काही चाललंय त्यात चूक तुझीच आहे ना? म्हणजे आम्हाला वाटलंच होतं की तुझीच काहीतरी चूक असेल, कारण सायलीसारखी समंजस मुलगी कधीच चुकू शकत नाही. तिला तिच्या जबाबदारींची योग्य ती जाणीव आहे आणि त्या जबाबदाऱ्यांच्यामुळे घरातील प्रत्येक जबाबदारी ती व्यवस्थितपणे पार पडते. ही जाणीव असल्यामुळे ती कोणतीही चुकी करेल ह्याच्यावरती आमचा विश्वास नाहीच आहे. त्यामुळे तुमच्या दोघांच्यामध्ये जे काही भांडण झालं या सगळ्यामध्ये चूक तुझीच आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो डाडा, मी तिचा विश्वासघात केलाय. तिने माझ्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवला होता, पण मी तिचा विश्वासघात केलाय. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, मी तुला विचारणार नाही तुमच्या दोघांच्यात काय झालंय, का विश्वासघात झालाय, हा तुमचा पर्सनल मॅटर आहे. पण मी एक सांगू का की बायकोच्या पाठीशी नवऱ्याचा हात जर का खंबीरपणे उभा असेल, त्याचं साथ असेल ना, तर ती अख्ख्या जगाशी लढू शकते. पण हाच नवरा जर बायकोच्या पाठीचा आपला पाठिंबा काढून घेत असेल तर मात्र ती खचून जाते. आणि तू तर तू तर विश्वासघात केलायस. आता मी तुला काही सल्ला देणार नाहीये, पण तू एक गोष्ट कर, जो सायलीचा विश्वास तू गमावलायस ना तो दुसरं कुणीही परत आणू शकत नाही, तो तुलाच कमवावा लागेल आणि तो कमवल्याशिवाय तुमचा पुन्हा एकदा संसार सुखाचा नाही होऊ शकणार अर्जुन.
असं म्हणत प्रताप एका बापाचं कर्तव्य करत आपल्या मुलाला योग्य त्या दिशेने काय करायला पाहिजे, काय करायला नको हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अर्जुन म्हणतो, डॅडा तू काळजी करू नको, मी पुन्हा एकदा सायलीचा विश्वास नक्कीच जिंकेन. आणि अर्जुनच्या डोक्यात असतं की काहीही झालं तरीसुद्धा दिवाळीच्या आधी मधुभाऊंना बेलवरती सोडवून मी सायलीला दाखवून देईल की माझ्या मनामध्ये मधुभाऊंची केस डिले करणं हे अजिबात नव्हतं. आणि फायनली अर्जुनच्या मनाने आता मात्र पुन्हा एकदा सगळे मळप झटकून हा आता प्रकार पुन्हा निस्तरायचा निर्णय घेतलेला असतो. मग प्रताप तिकडून निघून जातो. अर्जुन थोडाफार का होईना स्टेबल होतो आणि आपल्या ध्येयाच्या दिशेने आता पुढे जाण्याचा विचार करतो. तोपर्यंत रविराज खचलेले असतात आणि ते प्रियाला बाहेरच ठेवून फक्त प्रतिमाला रूममध्ये घेतात. रूममध्ये आल्यावरती रविराज म्हणतात, मला कधी वाटलं पण नव्हतं ग की आपल्या मुलीमुळे आपल्याला अशी तोंड खाली घालायची वेळ येईल. म्हणजे काय मला कळतच नाहीये. मला एक गोष्ट मान्य आहे की तिला आपण लहानपणापासून आपल्याजवळ नसल्यामुळे आपले संस्कार, आपली प्रेम, माया, आपुलकी ही नाही देऊ शकलो. ती आश्रमात वाढली, पण तरीसुद्धा तरीसुद्धा जेनेटिक काही गोष्टी असतात की नाही? म्हणजे बघ ना, तिच्यामध्ये तुझ्यामधले गुण किंवा माझ्यामधले गुण काहीच नाही आहे. असं कोण कसं होऊ शकतं? आणि तीच सायलीसुद्धा आश्रमातच वाढली ना, दोघीसुद्धा एकाच आश्रमात वाढल्या ना, मग दोघींच्यामध्ये इतका फरक कसा? ही तर आपलं रक्त आहे ना, मग हिच्यामध्ये काहीतरी आपले गुण असायला हवे होते. आज मी इतका हरल्यासारखा झालोय ना प्रतिमा, की या सगळ्यामध्ये मला माझी मुलगी ही आहे याची लाज वाटावी. यावरती प्रतिमा म्हणते, हे बघा, कदाचित माझे गुण नसतील तिच्यामध्ये, पण तुमचे तर गुण आहेत ना. रविराज म्हणतात, नाही, ती आल्यापासून मी आत्तापर्यंत तिला ऑब्झर्व करतोय ना, माझ्यातला एकही गुण मला कधीच तिच्यामध्ये दिसला नाही. असं कसं गं होऊ शकतं की आपलीच मुलगी आहे ना, तर मग हिच्यामध्ये आपला गुण का नाही? प्रतिमा, मला न डोकं भंडावून सुटलेलं आहे की विचार करून करून हे कसं घडतंय. यावरती प्रतिमा म्हणते, रविराज तुम्ही पहिले शांत व्हा बरं, या सगळ्यामध्ये तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. रविराज म्हणतात, कसा त्रास करून घेऊ नको? म्हणजे बघ ना, मी आपलीच मुलगी आहे की नाही याच्यावरती आता मला थोडी थोडी शंका यायला लागलेली आहे. असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगते, हे बघा तुम्ही या सगळ्या गोष्टी सोडून द्या. रविराज म्हणतात, गोष्टी सोडून कशा चालतील? कितीही काही झालं तरी ती आपली मुलगी आहे. या सगळ्यामध्ये आपण तिला अपराध पोटात घालायला लागणारच आहेत ना. कितीही मोठा तिने अपराध केला ना तरीसुद्धा तो पोटात घालावा लागणारच आहे. अगं तुला माहिती आहे का, म्हणजे तुला आठवत नसेल, पण तन्वी छोटी असताना तू आणि पूर्णाईने ठरवलं होतं की तिचं लग्न अर्जुनसोबत करायचं आणि सुभेदार घराण्याची तिला सून बनवायची. पण पण काही कारणाने हे घडलं नाही, कारण अर्जुनचं सायलीवरती प्रेम होतं आणि अर्जुनने सायलीसोबत लग्न केलं.
ज्या वेळेला मला ही गोष्ट समजली ना त्यावेळेला माझी पण खूप चिडचिड झाली होती, पण आत्ता आत्ता विचार करता मला ही गोष्ट स्पष्टपणे दिसती आहे की तन्वीची सुभेदार घराण्याची सून होण्याची लायकीच नव्हती. खरंच सायलीसारखी सून सुभेदार घराण्याला लाभली हे भाग्य म्हणायचं. जर ही त्या घराण्याची सून झाली असती तर तिकडे अशा रोज कुरघोडी झाल्या असत्या. खरंच मला हे बोलताना इतका त्रास होतोय ना प्रतिमा, तुला काय सांगू मी. यावरती प्रतिमा म्हणते, झालं गेलं सोडून द्या आणि तुम्ही तन्वीला एक वेळेला माफ करा. यावरती रविराज म्हणतात, त्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाहीये ना. तिने कितीही मोठा अपराध केला तरी आपलीच मुलगी आहे, तिचे अपराध पोटात घेऊन पुन्हा तिला माया करणं हेच आपलं काम आहे. असं प्रतिमा आणि रविराज या दोघांचं बोलणं चालू असतं आणि बाहेर उभे राहून प्रिया हे सगळं ऐकत असते आणि तिला यासुद्धा परिस्थितीमध्ये हसायला येतं आणि ती म्हणते, येस, म्हणजे किती काही झालं तरी ह्या बापाचं प्रेम आहेच मुलीवरती म्हणायचं. नशीब म्हणजे आता मी इतकी मोठी चूक केली तरी हा माझ्याशी बोलणार, चला हा मॅटर तर सॉल्व्ह झाला, असं निर्लज्ज प्रिया विचार करत असते आणि एकटीच दाराच्या बाहेर हसत खिदळत उभी असते. तिला वाटतं की चला इतकं सगळं करून सुद्धा याने मला माफ केलंय म्हणजे मी जिंकलंय. पण तिला माहीत नसतं की रविराजांच्या आणि प्रतिमाच्या मनामध्ये एक अढी बसलेली असते की खरंच ही आपली मुलगी आहे की नाही. तोपर्यंत अर्जुन आता आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये ज्या वेळेला अर्जुन एंटर करतो त्यावेळेला सायली ऑलरेडी झोपलेली असते. झोपलेल्या सायलीकडे अर्जुन एकटक पाहतो आणि त्याच्या मनाची खूप घालमेल चालू असते. म्हणजे मी कसा चुकलो, मी कसा असा निर्णय घेऊ शकलो, मी सायलीच्या बाबतीत इलगा इतका हलगर्जीपणा कसा काय करू शकलो, मी असा साधा विचारसुद्धा करणं खूप चुकीचं होतं. माझ्या वडिलांच्या विषयी जर मी इतका भावूक आहे तर त्यासुद्धा त्यांच्या वडिलांच्या विषयी भावूक असतील ना, हा विचार मी कसा नाही केला, मी कशी चूक केली, असं म्हणत अर्जुन स्वतःलाच दोषत असतो आणि तिकडे असलेलं पांघरूण आता इकडे सायलीच्या अंगावरती घालतो आणि एकटक तिच्याकडे पाहत बसतो. आपण केलेल्या चुका कशा सुधारायच्या, आपण चूक का करायला गेलो, हे सगळं आठवून आठवून डोळ्यातलं पाणी अर्जुन पुसत असतो आणि आता तो इकडे इकडे सायलीच्या अंगावरती घालतो आणि त्यानंतर तो बेडच्या एका बाजूला झोपायला झोपण्यापेक्षा खाली आता जिकडे खाली एक छोटंसं अंथरूण टाकून तो तिकडे झोपी जातो. आणि त्यानंतर सायलीला हे कळत पण नाही, कारण सायली गाढ झोपी गेलेली असते आणि अर्जुन रात्रभर रडत रडत त्या खालच्या अंथरुणावरती झोपलेला असतो. बरं, सायलीला हे काहीच माहीत नसतं, पण ज्यावेळेला दुसऱ्या दिवशी सायली उठते तर त्यावेळेला अर्जुन ऑलरेडी उठलेला असतो आणि अर्जुनला असं इकडे पाहिल्या न पाहिल्यामुळे सायली आता इकडे तिकडे पाहते, पण ऑलरेडी अर्जुन ऑफिसला पोहोचलेला असतो. आणि ऑफिसला पोहोचल्यावरती तो सगळ्यात पहिले चैतन्याची भेट घेतो.
चैतन्याची भेट घेतल्यावरती अर्जुन त्याला घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि आत्तापर्यंत सायलीच्या वियर्ड वागण्याचा तो सगळा अर्थ समजावून सांगतो. आणि तो म्हणतो, त्या दिवशी ज्या वेळेला आपण दोघं जण ऑफिसमध्ये बोलत होतो ना की मधुभाऊंची केस आपण डिले करूया आणि मधुभाऊंची केस डिले केल्यामुळे मला थोडाफार वेळ मिळेल, तर त्यांनी बाकीचं पुढचं मागचं काहीच ऐकलं नाही. पण मी नाही म्हटलं हे पण ऐकलं नाही की मला माहीत नाही आहे, पण त्यांनी एवढंच ऐकलं की मधुभाऊंची केस मी डिले करणार आणि त्यामुळे त्या चिडल्या. त्यांचं चिडणं साहजिकच आहे ना. जी मुलगी आपल्या बापावरती इतकं प्रेम करते त्या मुलीला आपल्या जोडीदाराने आपल्या बापाला सोडवण्यासाठी उशीर करावा ही गोष्ट कशी सहन होईल? कोणीही असतं ना तरीसुद्धा चिडलंच असतं. आता चैतन्याला खूप गिल्टी वाटायला लागते. चैतन्य म्हणतो, सॉरी हा अर्जुन, मी चुकलो. म्हणजे तू या गोष्टीसाठी तयारच नव्हतास रे. मी या सगळ्यामध्ये तुला फोर्स केला, मी या सगळ्यामध्ये तुला भरीस पाडलं हे सगळं करायला, पण तुझा निर्णय तर ठामच होता ना. कसं काय माझ्या डोक्यात ही घाणेरडी आयडिया आली? मला खरंच खूप गिल्ट वाटते. त्यावेळेलाच तू माझ्या दोन सणसणीत कानाखाली ठेवून दिल्या असत्यास ना तर कदाचित हा मॅटर झालाच नसता. तेव्हाची चूक तू आत्ता सुधारू शकतोस. तू एक काम कर बरं, तू या सगळ्यामध्ये आता ताबडतोब ताबडतोब माझ्या कानाखाली मार, एक सणसणीत माझ्या कानाखाली ठेवून दे. तेव्हाची चूक तू आत्ता सुधार. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, थांब, तू स्वतःला दोष देऊ नकोस, तुझा दोष नाहीये. मी सुद्धा या कन्व्हर्सेशनमध्ये तुझ्यासोबत होतोच ना, माझी सुद्धा कुठेतरी चूक घडलेली आहेच ना, त्यामुळे त्यामुळे तू स्वतःला दोष देऊ नको. असं म्हणत अर्जुन आता चैतन्याला समजवतो आणि चैतन्याला खूप वाईट वाटतं की आपल्यामुळे या दोघांच्यामध्ये इतकं सगळं घडलेलं आहे. अर्जुन म्हणतो, तरीसुद्धा माझ्याकडे एक संधी आहे, कारण सायलीने दिवाळीपर्यंतची मुदत दिलेली आहे. या दिवाळीपर्यंत जर मधुभाऊंना सोडवण्यामध्ये मी यशस्वी ठरलो ना तरच त्यांच्या माफीला मी पात्र ठरेन आणि तेच मला करायचं आहे. दिवाळीला काही दिवस उरलेले आहेत, पण त्याआधी आपल्याला कोर्टाची डेट मिळायला पाहिजे. किमान मधुभाऊंची बेल तरी आपल्याला करायलाच पाहिजे. तू एक काम कर, कोर्टात जा आणि उद्याचीच उद्याचीच डेट मिळाली कोर्टाची तर बरं होईल. तेवढं काम कर आणि त्यानंतर जे पुरावे आपण गोळा केले त्या पुराव्यावरती आपण डिस्कशन करूया, जेणेकरून कोर्टात कोणती बाजू मांडायची, कोणत्या पुरा पुराव्यावरती भर द्यायचा, हे सगळं सगळं आप आपल्याला ठरवता येईल. असं असं म्हणत अर्जुन आता इकडे चैतन्याला सगळ्या गोष्टी समजावून सांगतो आणि तो सांगतो, काहीही झालं तरी दिवाळीपर्यंत मी मधुभाऊंना सोडवणार म्हणजे सोडवणारच. फायनली अर्जुनच्या मनाचा ठाम निश्चय झालेला असतो.
तोपर्यंत इकडे चैतन्य पण त्याची पूर्णपणे साथ देण्यासाठी तयार असतो, कारण कुठेतरी चैतन्याला स्वतःला वाटत असतं की या सगळ्यामध्ये आपल्यामुळेच आपल्यामुळेच अर्जुनवरती हा प्रसंग ओढावलेला आहे. तोपर्यंत इकडे आता सायली किचनमध्ये काम करत असते आणि ती आता दु दुपारचं जेवणाचं सगळं उरकून दिवाळीच्या फराळाची तयारी करत असते आणि ती आता विमलला सांगत असते, विमलताई तुमच्या हातातलं काम उरकलं ना की तुम्ही मला साखर बारीक करून द्या. विमल म्हणते, हो ताई, मी फार काही काम करत नाहीये, मी लगेचच तुम्हाला साखर बारीक करून देते. असं म्हणत विमल आता मिक्सरचं भांडं काढते आणि साखर बारीक करायला घेत असते. तोपर्यंत सायली म्हणते, वेलचीची बरणी मी इथेच कुठेतरी ठेवली होती, पण कुठे मला दिसतच नाहीये. बघा जरा विमलताई, कुठे उजव्या डाव्या हाताने ठेवलेली दिसते का तुम्हाला? विमल म्हणते, हो सायली ताई, मी पाहते. असं म्हणत इकडे आता विमल पाहणार तितक्यात कल्पना येते, तिच्या हातामध्ये ती बरणी असते आणि कल्पना म्हणते, हे बघ ही ती बरणी. यावरती सायली ती बरणी घेते आणि कल्पनाशी काहीही बोलणं टाळत असते, कारण सायलीला पुन्हा पुन्हा तो विषय काढायचा नसतो आणि त्यामुळे सायली म्हणते, आई तुम्ही? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, हे काय, तू सगळ्या फराळाची पण तयारी सुरू केलीस का? यावरती सायली म्हणते, माझं जेवण तर बनवून झालेलं होतं दुपारचं, मग बराच वेळ शिल्लक होता म्हणून म्हटलं दिवाळीचा एखाद दुसरा पदार्थ करून घ्यावा आणि म्हणूनच मी सुरुवात केलेली आहे. मी ना चकलीचा साचा वरती वाळत टाकलेला आहे गच्चीवरती, तो मी आणते. यावरती कल्पना म्हणते, राहू दे, चकलीचा साचा आणायची काही गरज नाही. त्यावरती सायली म्हणते, आई अहो तो उन्हात तापून जाईल ना. कल्पना म्हणते, तापू दे, काही गरज नाहीये, तू मला टाळण्याचा प्रयत्न करतेस ना. हे बघ सायली, तुमच्या दोघांच्या मध्ये जे काही घडलं ना ते नवरा बायकोमधलं भांडण होतं आणि ते कशामुळे घडलं, काय घडलं हे विचारण्याचा अधिकार मला नाहीये आणि विचारण्या इतकी मी मूर्ख पण नाहीये. मी तुला विचारणार पण नाही की तुमच्या दोघांच्या मध्ये भांडणाला कारण काय होतं, जी इतकं भांडण टोकाला गेलं. सायली म्हणते, नाही आई, अहो टोकाचं तुम्ही नका विचार करू, कारण मी ती नोटीस पाठवलीच नव्हती हे कळलंय ना. यावरती कल्पना म्हणते, ते जरी मला समजलं असलं ना तरी मी एक आई आहे, तुमच्या दोघांच्या मध्ये काहीतरी बिनसलंय हे मला नक्की कळतंय आणि मला माहिती आहे की अर्जुनची चूक असणार आहे, पण मला हे सुद्धा माहिती आहे की माझी सून खूप जबाबदार आहे आणि ती कोणताही टोकाचा निर्णय घेणार नाही. भांडण कोणत्या नवरा बायकोमध्ये होत नाहीत, भांडण प्रत्येक नवरा बायकोमध्ये होतात, पण आपले भांडण चव्हाट्यावरती न आणणं हे प्रत्येक नवरा बायकोचं कौत कर्तव्य असतं आणि या सगळ्यामध्ये एकाने तरी सामंजस्य घ्यायलाच लागतं आणि ती जबाबदारी मी तुझ्यावरती टाकते. मी तुझ्याकडून सामंजस्याची अपेक्षा करते की तुमचं भांडण टोकाला न जाता एकमेकांना समजून शेवटपर्यंत सुखाने संसार कराल, ही जबाबदारी तुझी आहे आणि ती तू जबाबदारी पाळशील ना सायली, तू मला वचन दे. असं म्हणत कल्पना आता सायलीला वचनात अडकवत असते आणि सायली आता इथं पूर्णपणे अडकते, कारण आपलं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि आपण तर अर्जुन सरांना दिवाळीपर्यंतचीच मुदत दिले की दिवाळीपर्यंत जर का तुम्हाला या सगळ्यामध्ये जमलं तरच मी पुढे राहण्याचा प्रयत्न करेन. आता सायलीची ही अट असते, त्यामुळे ती कल्पनाला उघड उघड कोणत्याही प्रकारे आता मात्र वचन देऊ शकत नसते. पण कल्पना बापडी आता इकडे सायलीला सांगते की सायली, हे बघ, तू कधीही टोकाचा निर्णय घेणार नाहीस ना बाळा, असं म्हणत ती सायलीवरती आता खूप मोठी जबाबदारी टाकते. तोपर्यंत इकडे चैतन्य धावत पळत येतो आणि अर्जुन आपल्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं? चैतन्य म्हणतो, अरे आपल्याला कोर्टाची डेट मिळाली आणि अशी तशी नाही, उद्याचीच डेट मिळालेली आहे. आता चैतन्य अर्जुन दोघंही खूप खुश होतात, कारण फायनली उद्याची डेट त्यांना मिळालेली असते. त्यावरती अर्जुन म्हणतो, खरंच चैतन्य ही गोष्ट खूप भारी केलीस तू, म्हणजे या सगळ्यामध्ये आता आपल्याला उद्याची डेट मिळाल्यावरती किमान उद्याच्या डेटला मधुभाऊंना बेल मिळवून देणं हे आपलं सगळ्यात मोठी प्रायोरिटी असणार आहे. त्यासाठी जे पुरावे आपल्याकडे आहेत ते पुरावे गोळा करून काहीही करून ते इतक्या ठामपणे मांडले पाहिजेत ना की मधुभाऊंना बेल देण्यावाचून दुसरा कोणता पर्याय उरणार नाही. असं म्हणत अर्जुन आता मनामध्ये जुळवाजुळव करतो. कोणते आपल्याकडे पुरावे आहेत, कोणत्या पुराव्यांचं कसं सादरीकरण करायचं हे सगळं चैतन्य आणि तो ठरवायला लागतो. आणि आता अर्जुन म्हणतो, कोणतंही आव्हान आलं, कोणतंही संकट आलं तरी या वेळेला मधुभाऊंची सुटका होणार म्हणजे होणारच. या वेळेला मी मधुभाऊंना बेलवरती सोडवून सायलीचा विश्वास जिंकणार, असं म्हणत आता करो या मरो अशा सिच्युएशनमध्ये अर्जुन असल्यामुळे मधुभाऊंना सोडवण्याच्या शिवाय त्यांच्याकडे दुसरी कोणती प्रायोरिटी राहतच नाही. असं आता इकडे चालू असतं. तोपर्यंत सायलीचे पदार्थ चालू असतात आणि त्यावेळेला कल्पना तिला सांगत असते, सायली आता काय करायचं आहे? यावरती सायली म्हणते, भाजणीची चकली करायची आहे आणि छानपैकी त्याचं पीठ मळून ठेवलंय, कानवल्याचं पण पीठ मळलंय आणि त्याच्यावरती ओला रुमाल विमलताईंना म्हणजे टाकायला सांगितलेला आहे. तोपर्यंत विमल म्हणते, हो ताई तुम्ही काळजी करू नका, कानवल्याचं जे पीठ मळलंय त्याच्यावरती ओला रुमाल टाकलेला आहे. यावरती कल्पना म्हणते, सायली तू बाजूला हो, मी करते. यावर सायली म्हणते, नाही आई तुम्ही आराम करा, मी आहे ना, मी आणि विमलताई सगळा फराळ करू. तितक्यात सायलीचा मोबाईल वाजतो. मग कल्पना म्हणते, जा तू मोबाईलवरती बोल आणि मी करते हे सगळं. असं म्हटल्यावरती सायली आता फोनवरती बोलण्यासाठी एका बाजूला येते. फोन असतो कुसुमचा. कुसुम म्हणते, काय ग सायली, कशी आहेस तू? दिवाळीची तयारी चालले का? यावरती सायली म्हणते, हो कुसुमताई, दिवाळीची तयारी चालले, पण मन मात्र हे सगळं करायला मानत नाहीये ग. एक कर्तव्य म्हणून हे सगळं चाललेलं आहे. कारण गेल्या वर्षी बघ ना, काहीही झालं तरी एक दिवसासाठी का होईना पण मधुभाऊ आपल्यासोबत होते. मधुभाऊंनी आपल्यासोबत दिवाळी साजरी केली आणि दिवाळीला मधुभाऊंनी खूप एन्जॉय केलं. एक दिवस आपण आता पूर्ण वर्षभराचा या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या सहवासाचा आनंद लुटला.
पण यावर्षी यावर्षी मधुभाऊंना मी काय ग उत्तर देऊ? मधुभाऊंना मी काय ग सांगू? खरंच मला खूप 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 त्रास होतो आहे. त्यावेळेला इकडे आता कुसुम म्हणते, अगं सायली, तू स्वतःला त्रास करून का घेतेस? अर्जुन सर आहेत ना, ते मधुभाऊंना सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करतील. तू नको बरं इतका विचार करूस. आणि काय माहिती, कदाचित यावेळेला सुद्धा मधुभाऊ आपल्यासोबत असतील. यावरती सायली मनातल्या मनात विचार करते, काय सांगू तुला मी कुसुमताई, या सगळ्यामध्ये म्हणजे अर्जुन सर मधुभाऊंना सोडवण्याची जबाबदारीच झटकून टाकतायत आणि ते मधुभाऊंची केस डिले करतायत. ही गोष्ट मधुभाऊंना समजेल ना तेव्हा त्यांना किती वाईट वाटेल की यांना सोडवण्यासाठी अर्जुन काहीही करत नाहीयेत. असं म्हणत आता सायली मनातल्या मनातच विचार करते, पण मनातली गोष्ट ती कुसुमला काही सांगत नाही की मी असं असं ऐकलंय किंवा अर्जुन अशी अशी केस डिले करणार आहे, हे ती कुसुमला सांगायला नकार देते. कुसुम म्हणते, काय गं सायली, बोलते मी, तुला ऐकू येतंय ना? यावरती सायली म्हणते, अगं स्वयंपाक खोलीमध्ये आहे ना, थोडा इकडे रेंजचा पण प्रॉब्लेम आहे आणि आवाज पण आहे, मी तुला नंतर कॉल करू का? असं म्हणत सायली आता फोन कट करते आणि पुन्हा एकदा किचनमध्ये फराळासाठी येते. तोपर्यंत अर्जुन आता मधुभाऊंचीच केस लढण्यासाठी चाललेला असतो आणि इकडे तो खाली येतो. तो आणि चैतन्य खाली आल्यावरती त्याला आता कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, अरे निघालास सुद्धा, अरे नाश्ता टिफिन घेऊन तरी जा. यावरती अर्जुन म्हणतो, नाही मम्मा, मला आज खूप महत्त्वाची केस आहे आणि त्याच केसच्या हिअरिंगसाठी मला जायला पाहिजे. चैतन्य म्हणतो, हो मावशी, आज आम्ही नाही थांबू शकत, खूप मोठ्या केसची हिअरिंग आहे आणि खूप महत्त्वाची केस आहे आणि त्यासाठी आम्हाला लवकरात लवकर पोहोचायला पाहिजे, त्यामुळे नाश्ता वगैरे काही आम्हाला करता येणार नाही आहे. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, अरे टिफिन? यावरती अर्जुन म्हणतो, नको, केस किती वेळ चालेल काही माहीत नाही आहे, टिफिन देऊ नको. असं म्हणत अर्जुन आता ना डा कॉफी घेत ना नाश्ता करत ना टिफिन घेत आणि तसेच दोघंजणं निघून जातात. पण सायली इकडे वेगळाच गैरसमज करून घेते. सायली आता विचार करायला लागते, बघितलं ना मधुभाऊ, म्हणजे आता या सगळ्यामध्ये अर्जुन सरांनी तुमची केस सोडवण्याची जबाबदारी घेतली, पण पण त्यांची जबाबदारी ते किती सहजपणे विसरलेत. तुमची केसची जबाबदारी विसरून पूर्णपणे आज ते या सगळ्यामध्ये एका वेगळ्या केसच्या मोहिमेवर निघाले सुद्धा. म्हणजे आता त्यांनी इतक्या सहजपणे तुमची केस विसरून दुसऱ्या केसवरती लढण्यासाठी गेले. मला खरंच खूप आश्चर्य वाटतंय की अर्जुन सर इतके कसे बदलले. खरंच मला या गोष्टीचा खूप मोठं वाईट वाटतंय. असं म्हणत सायली मनातल्या मनात पुन्हा एकदा गैरसमज करून घेते आणि अर्जुन यावेळेला तिला सांगतच नाही की केस मधुभाऊंची आहे किंवा मी मधुभाऊंच्या केस लढायला चाललोय, मधुभाऊंना घेऊन येईल. त्याला सायलीला सरप्राईज द्यायचं असतं मधुभाऊंना घरी आणून. पण सायली मुद्दाम म्हणजे चुकीचा गैरसमज तिच्या मनात होतो आणि आता तो गैरसमज वाढतच जातो वाढतच जातो आणि या सगळ्याला या सगळ्याला कारणीभूत असतं ते म्हणजे ऐकलेलं एक वाक्य.
सायलीने जे चुकीचं वाक्य ऐकलेलं असतं ते या सगळ्याला कारणीभूत असतं. पण सायली तिच्या मनामधलं वाक्य किंवा तिच्या ऐकलेलं गोष्टी विसरायला तयारच नसते. फायनली आता इकडे सायलीला काहीही न सांगता अर्जुन मधुभाऊंची केस लढण्यासाठी आलेला आहे आणि त्याच्या हातात असलेल्या पुराव्याच्या आधारे कोर्टामध्ये त्यांनी जबरदस्त आता मात्र बो बोलणं केलेलं आहे. कोर्टामध्ये अर्जुन सांगतो, ज्या बंदुकीचा वापर करून मधुभाऊंनी विलासचा खून केला असं तन्वी किल्लेदार यांनी स्टेटमेंट दिलंय, या बंदुकीच्या वरती एकाच माणसाचे ठसे कसे? कारण त्यांच्या म्हणण्यानुसार विलास ती बंदूक खेचत होता, मग विलासचे ठसे कसे गेलेत? म्हणजे हे पुरावे मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न केलाय. ज्या अर्थी मधुभाऊंचे एकट्यांचे ठसे आहेत त्या अर्थी बंदूक पुसून त्यांच्या हातात ठेवण्यात आली असणार आहे, नाहीतर दोन्ही पुरावे सापडले असते ना. पॉइंट टू बी नोटेड. आणि या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर साक्षी शिकरे यांच्यावरती कार्यवाही करत मधुभाऊ मधुकर ठाकूर यांना योग्य तो न्याय देण्यात यावा असं म्हणत अर्जुन आता ओपनिंग स्टेटमेंट देतो.